नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत उद्याच्या भागात असं दाखवलं आहे की सगळेचजण खूप छान रेडी झालेले असते. रमानी सगळ्यांसाठी खूप छान फराळ बनवलेला असतो. रमा, सगळी मुलं तसेच घरातले सगळे छान रेडी झालेले असते आणि इरावतीने आता वेगळाच प्लॅन आखलेला असतो, कारण की तिला ही दिवाळी ही चांगली जाऊन द्यायची नसते. त्यामुळे तिने अक्षयच्या मनात नको ते भरवलेलं असतं आणि ती अक्षयला रेडी करून बाहेर घेऊन येते आणि तिने अक्षयच्या चहात पण काहीतरी मिळवलेलं असतं. तसंच आता र इरावती बाहेर आल्या आल्या म्हणते की वा वा, सगळ्यांनी छान फराळ करा, आई चकली ही आपल्या मालविकाने केलेली आहे, खूप छान आणि खुसखुशीत झालेली आहे असं ती बोलते. तेव्हा रमा म्हणते की मला माहीत आहे की तुम्ही गेले सात वर्ष दिवाळी सेलिब्रेट केली नाही, त्यामुळं मी म्हणते की ह्या वर्षी आपण असं असं करू. असं बोलता क्षणी अक्षय म्हणतो, ओ ओ कर्णिक मॅडम प्लीज तुम्ही जरा शांत बसा, तुमचंच घर आहे हे मला माहीत आहे, तुम्हाला जे करायचे ते करा, आम्ही ह्यात इन्क्लूड नाही असं अक्षय बोलतो. तेव्हा म्हणतो अहो मी तसं नाही म्हणत, पण अक्षय आता पूर्णपणे पूर्ण म्हणजे पूर्णपणे रमाला इग्नोर करतो आणि मुलांना म्हणतो चला रे मुलांना आपण बाहेर जाऊ, आपण नको इथे थांबायला, असं बोलून तो सगळ्यांना घेऊन बाहेर जातो. म्हणजे सगळे जर आनंदी असतात त्याच्यात मिठाचा खडा हा अक्षय टाकतो, कारण की त्याला त्याच्या मनात इरावतीने खूप साऱ्या गोष्टी भरवलेल्या असतात रमाबद्दल. रमा किती वाईट आहे, रमामुळेच आपल्या ही परिस्थिती आली आणि रमा रमामुळेच आपल्या स तुझ्या आईला किती त्रास झाला, हे सगळ्या गोष्टी त्याच्या मनात भरवलेल्या असतात. आणि अक्षयला तेच धरून तो बाहेर आलेला असतो आणि तो तो रमाचं काही ऐकून घेत नाही, तो आहे असा आहे असा मुलांना घेऊन बाहेर निघून जातो. आणि इकडे आता इरावतीचा प्लॅन सक्सेस झालेला असतो. इरावती म्हणते आता संध्याकाळी बघ, याच नाटकाचा दुसरा अंक तुला पाहायला मिळणार आहे असं ती सगळं मालविकाला सांगत असते. आता मालविका म्हणते आपण जो ठरवलेला आहे प्लॅन तो होईल का, अक्षय आपल्याच म्हणण्याप्रमाणे वागेल का, असं सगळं ती इरावतीला बोलत असते. तेव्हाच आता इकडं इकडं रमा आणि अक्षय एकमेकांसमोर येतात. तेव्हा रमा म्हणते मला माहीत आहे तुम्ही माझ्यावर चिडला आहे, मला माहीत आहे की मागच्या सात वर्षापूर्वी मी जे काही बनवलं होतं त्यामुळे आईंना त्रास झाला होता, पण जे काही केलं होतं ते मुद्दामून नव्हतं केलं. पण अक्षय कुठलाच काहीच ऐकण्याच्या मनस्थितीत नसतं, कारण की त्याला एकच वाटत असतं की जे काही माझ्या आज परिस्थिती आहे, जी काही माझ्या फॅमिलीची आज अवस्था आहे, त्याला एकमेव कारणीभूत म्हणजे रमा आहे. रमामुळेच आम्ही आज रस्त्यावर आहोत, हे सगळं त्याच्या मनात खूप खूप वर्षापासून पेरलेलं असतं. त्यामुळे तो रमाचं काही ऐकण्यास तयारच नसतो. पण पण आता रमा सगळ्या घरा गोष्टी त्याला सांगेल का, दिवाळीच्या निमित्ताने ती का ती का सोडून गेली हे सगळं सांगेल का, हे पाहण्यासाठी विसरू नका मुरंबा आणि आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.